ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त एक धार्मिक गोष्ट नाही, तर ती आहे श्रद्धेची परीक्षा, संयमाची ताकद आणि सूर्यनारायणाची अपार कृपेची जिवंत साक्ष. पौष महिन्यातील पहिला रविवार, आदित्य नारायणबाईची संपूर्ण पावन कथा. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज या आहे पौष महिन्यातील पहिला रविवार. हा दिवस असा मानला जातो की या दिवशी सूर्यनारायण स्वतः पृथ्वीवर आपल्या भक्तांची परीक्षा घेतात आणि खरी श्रद्धा ओळखतात. आजही जर तुम्ही मन लावून ही कथा ऐकली तर तुमच्या मनात श्रद्धा वाढेल आणि आयुष्यातील अनेक प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या कथेतून नक्की मिळेल. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात एक अत्यंत साधी, गरीब पण मनाने फार श्रीमंत स्त्री राहत होती. तिचं नाव होतं आदित्य राणूबाई. आदित्य राणूबाईचं आयुष्य दुःखाने भरलेलं होतं. घर कोयलारूचं, भिंती तुटक्या, दारात कधी धान्य नसायचं तर कधी पाणीही पुरेसं नसायचं. तिचा नवरा अनेक वर्षापासून आजारी होता. काम करण्याची ताकद नव्हती. घरात उत्पन्नाचं साधन काहीच नव्हतं. कर्ज वाढत चाललं होतं. लोक बोलू लागली होती. पण या सगळ्यातही आद आदित्य राणूबाई कधीही रडली नाही, कधीही देवाला दोष दिला नाही, कारण तिचा एकच आधार होता, सूर्यनारायण. ती लहानपणापासून सूर्यदेवाची भक्तिक होती. तिची आई तिला नेहमी सांगायची, सूर्यनारायण कधी खोटं दिस देत नाहीत, फक्त श्रद्धा खरी हवी. ती दररोज पहाटे अगदी अंधार असतानाच आदित्य राणूबाई उठायची. घरात थंडी, अंगावर जुने कपडे, पण मनात मात्र भक्तीचा उबदार प्रकाश असायचा. ती आंघोळ करायची, केस आवरायची आणि घराबाहेर उभी राहायची. जसा जसा सूर्य उगवायचा तशी तशी तिच्या डोळ्यातून पाणी यायचं. तिच्याकडे पूजा करण्यासाठी मोठं काही नव्हतं. तांब्याचं भांडही जुनं होतं. त्यात पाणी घेऊन ती सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायची. ती म्हणायची, हे सूर्यनारायणा, तूच या जगाचा पालन करता आहेस. माझ्याकडे काहीच नाहीये, पण माझा विश्वास तुला अर्पण करते. दिवस जात होते, दुःख कमी होते नव्हते. कधी घरात उपासमार, कधी आजारपण, कधी अपमान. गावातले लोक तिला म्हणायचे, एवढी पूजा करून काय उपयोग, तुझं नशीबच खराब आहे. पण आदित्य राणूबाई शांतपणे उत्तर द्यायची, नशीब खराब नसतं, श्रद्धा कमी असते. अशीच वेळ निघून जात होती. एकदा पौष महिना आला. थंडी खूप वाढली होती. सूर्यनारायणाचं तेज वेगळंच जाणवत होतं. पौष महिन्यातील पहिला रविवार उजडला. या दिवसाचं महत्त्व तिला चांगलंच माहिती होतं. त्या दिवशी उपवास करायचा, सूर्यनारायणाची मनापासून पूजा करायची आणि कोणालाही रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही. हे सगळं तिला पूर परिपूर्ण ठाऊक होतं.
त्या दिवशी घरात अन्नाचा एकही कण नव्हता. तरीही तिने ठरवलं, आज उपवास करना कराना करायचाच. सकाळी लवकर उठून तिने थोडं थंड पाण्याने आंघोळ केली. जुन्या साडीतच तिने पूजा केली व सूर्योदयाच्या वेळी ती घराबाहेर उभी राहिली. आंब्या तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन ती म्हणली, हे सूर्यनारायणा, आज मी काही नाही मागत, मा फक्त माझ्या श्रद्धेची परीक्षा घे. त्याचबरोबर ती पूर्ण दिवस उपाशी राहिली. नवऱ्याला जेवण देण्यासाठी तिने शेजाऱ्यांकडून थोडं मागून आणलं. स्वतःच्या तोंडात पाणीही घातलं नाही. संध्याकाळ झाली. अचानक दारावर टकटक झाली. दार उघडल्यावर एक अतिशय वृद्ध ब्राह्मण उभा होता. अंगावर फाटके कपडे, फाटके वस्त्र, डोक्या डोळ्यात भूक, आवाजात थकवा होता हे तिला परिपूर्ण जाणवत होतं. तो म्हणाला, मुली, खूप भूक लागलेली आहे, दोन घास मिळेल का? आदित्यराणूबाई क्षणभर थांबली, विचारात दमली. आता मी काय करू? घरात तर काहीच नव्हते, फक्त एक कोरडी भाकर होती, तीही नवऱ्यासाठी ठेवलेली. मनात धुतधुत सुरू झाली, पण लगेच तिला आठवलं, आज पौष महिन्यातला पहिला रविवार आहे, आज सूर्यनारायण पाहत आहेत. तिने ती भाकर त्या वृद्धाच्या हातात दिली आणि नम्रपणे म्हणाली, माझ्याकडे एवढंच आहे, पण कृपया स्वीकारा. त्या क्षणी आकाशात प्रकाश पसरला. तो वृद्ध अचानक तेजस्वी झाला. क्षणात सूर्यनारायण प्रत्यक्ष प्रकट झाले. आदित्यराणूबाई जमिनीवर पडली, डोळ्यात अश्रू वाहू लागले. सूर्यनारायण म्हणाले, आदित्यराणूबाई, आज तू खरी भक्ती आहेस. ही श्रद्धा केलीस, उपवास, पूजा आणि दान तिन्ही तू मनापासून केलंस. आपल्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओला किंवा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये सूर्यदेव कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर कुटुंबावर सूर्यदेवांची कृपा नक्कीच राहील. आजपासून तुझ्या घरात दारिद्र्य राहणार नाही, साडेसाती राहणार नाही व तुझा नवरा बरा होईल. तुझ्या वंशावर माझी कृपा कायम राहील. इतकं बोलून सूर्यनारायण अदृश्य झाले. दुसऱ्या दिवसापासून चमत्कार सुरू झाले. नवऱ्याचं आरोग्य सुधारलं, काम हळूहळू लागलं, घरात सुख समाधान आलं, सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. घरामध्ये अडकलेले कामं सुरू झा व्हायला लागले. गावात सर्वत्र चर्चा सुरू झाली. लोक म्हणू लागले, ही नक्कीच सूर्यनारायणाची कृपा आहे, जेणेकरून आदित्य राणूबाईची कृपेला किंवा पूजेला फळ निर्माण झालं. पूर्णपणे गावात अशी चर्चा सुरू झाली. राणूबाईच्या घरामध्ये खूपच चमत्कार दिसू लागले. घरामध्ये सुख आलं, दारिद्र्य निघून गेलं, लक्ष्मी स्थिर झाली. अडकलेले कामं, पतीचं जे काही दुखत होतं ते पूर्णपणे पतीचे तिची व्यवस्था ते सुद्धा बरे झाले. त्याचबरोबर या कथेमध्ये खूप मोठा संदेश मिळतो.
देव पूजा वस्तू पाहत नाही, ते मन पाहतो. श्रद्धा खरी असेल तर सूर्यनारायण नक्कीच मार्ग दाखवतात. आजही जर तुम्ही पौष महिन्यातील पहिला रविवार मनापासून सूर्यनारायणाचं स्मरण केलं तर तुमच्या आयुष्यातही चमत्कार घडू शकतो. त्यामुळे जय सूर्यनारायण. सर्वांवर सूर्यदेवाची कृपा राहावी आणि कमेंटमध्ये जय सूर्यनारायण लिहायला विसरू नका.